झालेली सेवा. तुम्ही संत माय बाप कृपावंत, कायमी पतित कीर्तिवानो, अवतार तुम्हा धराया कारण.
उद्धराया जड जड जड.
जडाचा, जड म्हणजे जे जाग्यावर असतं, ज्याला जडत्व प्राप्त आहे, जडाचा उद्धार झाला. जडाचा उद्धार झाला. ज्या गावामध्ये बाळूमामाचा जन्म झाला त्या गावाला धन्यता आहे. ज्या गावामध्ये कर्म त्यांनी केलं, कर्तव्य कर्म केलं, भक्तीचा मळा फुलवला, त्या गावाला धन्यता आहे. ज्या खांबाला हात लावला जडाचा उद्धार झाला. जीवाचा, शेळ्या मेंढ्यामध्ये भगवान परमात्म्याचं स्वरूप आणलं म्हणजे जीवाचा उद्धार झाला. आणि जीवाचा उद्धार हे तुमच्या आमच्या पुढे आहेच. अरे दुराचारी माणसं सुद्धा भक्तीपंथाला लागली, याचं एक कारण आहे मामा. जगात दोन मामा प्रसिद्ध आहेत आणि दोन मामा निंदनीय आहेत आणि दोन मामा वंदनीय आहेत. दोन मामांचं नाव इतिहास घेतला, एक शब्द ऐकायचा नाही. काय आपल्या विचारात बदल होऊ शकेल. कानात बोट घातली पोरानं आणि कर्म धर्म सुयोगानं कीर्तन सुरू असताना काटा मोडला. उजव्या कानातलं बोट काढलं, काटा काढेपर्यंत त्याच्या मुखातून, कीर्तनकाराच्या मुखातून निघालेले एक शब्द आहे, ऐका तुम्ही, ऐका. कीर्तनकारानं सांगितलं ते मी इथं सांगतोय, ते त्याला तिथं सांगितलं. आपण जे कर्म करतोय तिथलं इथं मी सांगतोय, आपण जे कर्म करतोय याला कुणीतरी बघणार आहे, याची तुम्हाला जाण असली पाहिजे, याची तुम्हाला जाण असली पाहिजे. एवढं वाक्य पोराच्या कानात पडलं, पोरानं काटा काढला, पोरानं जसंच्या तसं बोट घातलं, गेला मिरच्याच्या झाडापर्यंत गेला, रानापर्यंत गेला, बाप बांधाला उभा राहिला, पोरगा रानात शिरला. मिरचीच्या झाडाला त्या हात लावणार एवढ्या त्या पोराच्या लक्षात आलं, हे कुणीतरी बघताय, याची तुम्हाला जाण असली पाहिजे. तुम्ही कर्तव्य रात्री करा अगर दिवसा करो, हे कुणीतरी बघताय, याची तुम्हाला जाण असली पाहिजे. असा हात लावल्या लावल्या मनात आलं आणि बाबाला म्हणला, बाबा कुणीतरी बघतय. बाप म्हणला कुणी बघत नाही, तोड. पुन्हा हात लावला, पुन्हा बापाला म्हणते, बाबा कुणीतरी बघतय. बाप म्हणला मिरच्या राहू दे माघारी. माघारी आलेल्या पोराचा कान झाला. बापाने विचारलं, का कुणी बघतय? म्हणजे कुणीतरी बघतय असं मी ऐकलंय.
बाप म्हणला, कानातून मिरच्या, कानातून बोट काढलं होतं? म्हणजे हो. काय ऐकलं? हे कोणीतरी बघताय असं कीर्तनकाराच्या मुखातून शब्द ऐकला. बाप म्हणला, मिरच्या राहू घालला चल. पोरग म्हणायचं का? बाप म्हणला, आता तुझी लायकी नाही चोरी करायची. आता तू उभ्या हयातीत कुणाच्या वाया पाचोळ्या पाय देणार नाही का? आता तुला जाण झाली. हे कुणीतरी हे जाण करण्याकरता मामा येतात. तुम्हा मला माणूस पण जगवण्याकरता, माणूस पण जोडण्याकरता मामा तुम्हाला शिकवण्या करता येतात. उद्धराया जन जेवा वाढावया सुख भक्ती भाव धर्म कुळाचार नाम विठोबाचे ज्ञानेश्वर माऊली. नामदेव जनाबाई, नामदेव. राजा बाबा.
हे असं करावं लागतंय तो. देवाला असं करा. देवाला
दुपारच्या वेळेस कीर्तनाची परंपरा करणं तितकी गोष्ट सोपी नाही आणि त्या दुपारच्या कीर्तनाला एवढी लोक तितकी गोष्ट सोपी नाही. मला वाटतंय दुपारचं कीर्तन घ्यावं असं वाटलं तर फक्त चांदापुरीच घ्यावं, बाकीचं कधीच न घ्यावं.
आज या सेवेकरता अनेकांची उपस्थिती आहे, अनेकांचं अन्नदान आहे, अनेकांचं इथं समर्पण आहे. मामाने त्यांच्या जीवनामध्ये वाढावया सुख भक्तिभाव धर्म आणि कुळाचार नाम विठोबाचे. आदरणीय शिवाजी महाराज डोंबाळे इथे उपस्थित आहे, ती बाळ गोपाळ इथे उपस्थित आहे, चोपदार मंडळी उपस्थित आहे, सेवा करणारी माता माऊली इथे उपस्थित आहे, इथं रांगोळी काढणाऱ्या माऊल्या उपस्थित आहे, इथं स्वयंपाक करणाऱ्या माऊल्या उपस्थित आहे. या सेवेमध्ये अनेकांचा सहभाग आहे. तुम्ही म्हणाल कीर्तन करायला वेगळं पुण्य, गायकाला वेगळं, बसणाराला वेगळं, असं काय नाही. ज्ञानोबारायांनी त्याची सारी परिभाषा एकामध्ये आणलेली आहे. इथं ऐकणाऱ्याला जे पुण्य आहे तेच सांगणाऱ्याला आहे, जे सांगणाऱ्याला आहे तेच गायकाला आहे, गायकाला आहे तेच मृदंगाचार्याला आहे, मृदंगाचार्याला तेच रांगोळी काढणार.
दिवशी होता वार सोमवार, त्याच दिवशी होता वार सोमवार, वार वाजुनी 23 मिनिटांनी आला जन्माला सद्गुरु अवतार जुबाळा जुरे जू. आला जन्माला सद्गुरु अवतार जुबाळा जुरे जू. आला जन्माला सद्गुरु अवतार जुबाळा जुरे जू. दुसऱ्या दिवशी दुसरा प्रकार, बाळाच्या डोळ्याला नाही ओरड, सांज जाई सुख शांत झोप, जन्माला आला तो संतांचा रूप बाळा जुरे जू.
प्रसाद घेतल्याशिवाय कोणी जायचं नाही. सर्व भक्तांना विनंती आहे की प्रसाद घेतल्याशिवाय कोणी जायचं नाही.
तिसऱ्या दिवशी तिसरा प्रकार, माता पित्यांना आनंद फार, धनगराच्या पोटी देव अवतार, माता पित्यांना आनंद फार रुबाळा जुरे जू.
पाळणा झाल्यानंतर आरती होईल आणि नंतर लगेच महाप्रसादाला बसायचं आहे. सर्वांनी कोणी दर्शनाला जाऊ नका, दर्शनाला कोणी जाऊ नका, हो, दर्शनाला कोणी सुद्धा जायचं नाही. सर्वांनी समोर बसून घ्या.
चौथ्या दिवशी चौथा प्रकार, मातेच्या स्वप्नात हलसिद्धनाथ सांगू लागली आपल्या पतीस, नवस फेडाय जाऊ हलसिद्धनाथाचा जुबाळा जुरे जू.
सर्वांनी एका ठिकाणी बसून घ्यायचं आहे, दर्शनाला कोणी जायचं नाही.
पाचव्या दिवशी पाचवा प्रकार, माता पित्यांना आनंद फार, धनगराच्या पोटी संत अवतार, माता पित्यांना आनंद होई जुबाळा जुरे जू. आठव्या दिवशी वाजली घंटा.